पाथरी शहरामधील विकास विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी इथं उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री, आमचे मार्गदर्शक शिरसाट साहेब साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले सय्यदजी, त्यासोबतच जंजाळ साहेब आणि मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर. कारण मी या ठिकाणी उभा आहे, मी परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी मला परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी मी उमेदवार म्हणून होतो आणि शिवसेनेची ताकद काय आहे ही आपल्याला त्या ठिकाणी दिसून आलेली आहे. जवळपास चौऱ्याण्णव हजार मतदान मला ह्या आठ दिवसामध्ये पडलेलं होतं. मग आज आता या ठिकाणी सांगायचं झालं, निवडणुकीचा आता मोसम सुरू सुरू झालेला आहे. लोकसभा संपली, लोकसभेच्या माध्यमातून आपल्याला विकास कामं या ठिकाणी आणायचे होते, पण या ठिकाणी आता मला सांगायचं तर विधानसभेची निवडणूक झाली, आपल्याला दोन्ही ठिकाणी अपयश हे प्राप्त झाले, पण या ठिकाणी विकासाचे कामं आणि विकासाची गंगा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि या ठिकाणी सईद भाईच्या माध्यमातून हे सातत्यानं परभणीमध्ये चालू आहे. आज सांगितलं की जिकडे तिकडे जे बघितलं तर परभणीमध्ये असं वातावरण झालंय आणि जिल्ह्यामध्ये असं वातावरण झालंय साहेब की या ठिकाणी म्हणतायत की विकास कामं जर काय आणले तर पाथरीसारखे आणायला पाहिजेत. आज बघितलं तर कोणत्याही तालुक्यामध्ये जातो मी तर कोणी काय म्हणलं की नको बाबा म्हणतात, गब्बर येईल म्हणतात. आणि खरोखरच साहेब सईद भाईनं दोन अडीच वर्षाच्या माध्यमातून एवढं काम या ठिकाणी परभणी असताल, त्यासोबतच या ठिकाणची पाथरी असेल, सोनपेठ असेल, मानवत असेल आणि सेलू त्या ठिकाणी सगळे पालम, गंगाखेड आणि सर्व तालुक्यांमध्ये त्यांनी एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं आणि विविध विकास कामे त्या ठिकाणी आणलेली आहेत. आता बरेच जण वेटिंगवर आहेत, पण वेटिंगवर असताना सईद भाई आता या ठिकाणी सगळ्या नगरपालिकेमध्ये या ठिकाणी भगवा हा फडकणारच आहे, जिल्हा परिषद मध्ये सुद्धा या ठिकाणी भगवा फडकणारच आहे. जे काही सांगतो साहेब की या ठिकाणची जी नेते मंडळीमध्ये ताकद आहे, पण खरी ताकद आपल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये. आज या ठिकाणी झालं साहेब, बारा वाजल्यापासून बसलेले आहेत, पण बारा वाजल्यापासून या ठिकाणची खुर्ची सोडलेली नाही. जेवायला जा म्हणलं तरी कोणी जेवायला गेलं नाही, पण आपलं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आणि आपल्या माध्यमातून एकनाथजी शिंदे साहेबांचा या ठिकाणचं जी शिवसेना आहे या ठिकाणचं सर्व ऐकण्यासाठी ही सर्व पदाधिकारी मंडळी या ठिकाणी बसलेली आहे. निश्चित प्रमाणावर या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये ही आपली कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि एकनाथजी शिंदे साहेब असा माणूस आहे आणि अशी व्यक्ती आहे ती वाऱ्यावर कधी कार्यकर्त्याला सोडणारी नाहीये. म्हणून ही ताकदीनं आपल्याला ह्या जोमानं येणाऱ्या निवडणुका आपल्याला लढवायच्या आहेत. आणि निश्चित प्रमाणावर मला सा माहित आहे की या ठिकाणच्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्या आपल्याच राहताल आणि शिवसेनेच्याच राहताल, हे एवढं सांगायला मला आनंद वाटतो. म्हणून आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी सर्व शुभेच्छा देतो आणि सईदभाई आपल्याला भावी आयुष्यासाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा देतो. कारण शिरसाट साहेबांचाही हात मोकळा आहे, कारण मी त्यांच्या सानिध्यामध्येच वाढलेलो. कारण जिथं ज्या ठिकाणी काही दिशा नसेल तर त्या ठिकाणी संजय असतोच. आपण पाहिलं की संजयच्या माध्यमातून सर्व काही या धरतीराष्ट्राला दिसलंय आणि असंच आपल्या माध्यमातून सुद्धा आमच्या परभणीची अवस्था एकनाथजी शिंदे साहेबांना दिसू अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.